नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या सिरियलमध्ये आता अपकमिंग एक मोठा ट्विस्ट येणार आहे आणि तो ट्विस्ट काय आहे हे पाहूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, जान्हवीची तब्येत बरोबर नाही. जान्हवीला खूप ताप आहे आणि तिकडे लक्ष्मीची घालमेल चालू आहे. तिला सतत असं वाटत आहे की जान्हवीला बरं नाही आहे किंवा काहीतरी समथिंग तिला झालेलं आहे. त्यामुळे इकडे तिला खूप काळजी वाटली आहे. ती खूप तिचा जीव खूप कासावीस होत आहे. त्यामुळे लक्ष्मी जी आहे ती जान्हवीला भेटायला जयंतच्या घरी जाणार आहे आणि जयंतचं एक मोठं सिक्रेट आहे, जे बंद दारामागचं ते सिक्रेट आहे आणि ते बाहेर येणार आहे. तर आता दाराच्या मागे काय आहे, तर बंद दाराच्या मागे दार आणि कुलूप आहे. जयंत तर तिकडे त्याची आजी असते. तर जयंतला एक आजी असते आणि त्या आजीला त्या ते व्हेंटिलेटरवर आहेत आणि त्यांना खूप बरं नाही आहे, त्यांना बोलताही येत नाही आणि ही सगळी अवस्था कुठे ना कुठे जयंतने केलेली असते. त्या आजीला जयंतचे सगळे क्रूर कारनामे वगैरे सगळं तिला माहीत असतं. त्यामुळे जयंत तिला लग्नात लग्नाच्या आधी म्हणजे जयंत आणि जान्हवीच्या लग्नाच्या आधी तिला लॉक करून या रूममध्ये ठेवलेलं असतं आणि आजीची कुठे ना कुठे कंडिशन पण जयंतमुळे झालेली असते. आता ती आजी जयंतची आजी आहे का पहिल्या बायकोची आजी आहे हे आपल्याला लवकरच कळेल. त्याआधी.